नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे गव्हाच्या पिठापासून खूपच पौष्टिक असा पदार्थ बनवत आहे आणि तो कसा बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ मी ज्या पद्धतीने आपण पोळीला पीठ भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे आणि पाच मिनिटांनंतर थोडासा तुपाचा हात लावून पुन्हा एकदा आपल्याला मऊसूत असं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी व्यवस्थित पीठ असं मऊसूत मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक याचा गोळा घेऊन आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. तर इथं उंडा बनवताना आपल्याला इथे तुपाचाच वापर करायचा आहे. तर बघा, या पद्धतीने मी उंडा बनवतीये. तर थोडीशी अशी पोळी लाटून घेऊन त्यावरती आता तूप लावून घेतीये. तर बघा, तुम्ही इथे चार पुडाची ही पोळी बनवू शकता, पण मी इथे असा मोदकाप्रमाणे उंडा बनवून घेत आहे. तर इथे असं तूप लावून त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून हे बघा मोदकाप्रमाणे याच्या असं उंडा बनवून घेतीये. तर या पद्धतीने पोळी जर केली तर छान पोळी फुगते आणि मऊ लुसलुशीत पोळी होते. नक्की ट्राय करा या पद्धतीने पोळी करायची. बघा, या पद्धतीने असा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडीशी जाडसरच अशी पोळी इथे लाटून घ्यायची. तर बघा, इथे आपल्याला कोरडं पीठ लावून आता पोळी लाटून घ्यायची आहे आणि मोठमोठ्याच पोळ्या आपल्याला इथे बनवायच्या आहेत. बघा, या पद्धतीने अशी पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. बघा, इथे आता पोळी आपली लाटून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पोळी तव्यावर शेकून घ्यायची. तर बघा, याआधीच मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर तव्यावर पोळी आपल्याला घालून घ्यायची आहे आणि पोळीवरती तूप घालून घ्यायचे आहे. आपल्याला इथे तुपाचाच वापर करायचा आहे. या पद्धतीने उलटपालट करत पोळी आपल्याला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. बघा, खूप छान आणि असं नरम पोळ्या होतात. या पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित पोळी अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने आता आपल्याला दुसरी ही पोळी बनवून घ्यायची आहे. बघा, इथे आता आपली ही पोळी शेकून झालेली आहे. तर या पद्धतीने आता दुसरी पोळी आपण लाटून आणि शेकून घेणार आहे.
तर बघा इथे दोन्ही पोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर बघा खूपच नरम होतात या पोळ्या. बघा दोन्ही पोळ्या आपल्या एकदम अशा नरम झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या पोळ्यांचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या तुकडे घालून घ्यायचे आहेत. बघा इथे दोन्ही पोळ्यांचे मी तुकडे करून घेते आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आता. तर बघा इथे आता आपलं हे वाटून झालेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. तर इथे एक छोटी वाटी मी गूळ घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सर्व प्रोसेसमध्ये तुपाचाच वापर करायचा आहे. बघा इथे तीन चमचे मी तूप घालून घेतले आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा इथे आता आपलं हे व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. एका बाउलमध्ये आपण आता हे काढून घेऊ. बघा इथे सर्व आता मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा इथे मगज बी घातलेला आहे आणि दोन चमचे इथे मी काजू आणि बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा घालून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा या पद्धतीने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळवून घ्यायचे आहेत. खूपच पौष्टिक असे हे लाडू होतात. तर बघा इथे लहान मुलांना डब्यासाठी आपण हे लाडू देऊ शकतो. खूपच पौष्टिक असे हे लाडू होतात. बघा या पद्धतीने आता आपण बाकी सर्व लाडू बनवून घेणार आहोत. या पद्धतीने आता आपल्याला सर्व लाडू इथे बनवून घ्यायचे आहेत बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा या पद्धतीने मी इथे सर्व लाडू आता बनवून घेते आहे. तर बघा इथे दोन मोठ्या पोळ्यांचे पाच लाडू इथे झालेले आहे. बघा लहान मुलंही आवडीने खातात. यामध्ये असं व्यवस्थित ड्रायफ्रूट वगैरे घातलेलं असल्यामुळे मुलांनाही खूप आवडतात आणि ड्रायफ्रूट थोडं जाडसरच घालायचं आहे, दाताखाली आलं खातानी तर खूप छान लागतं. तर या पद्धतीने आपले सर्व लाडू आता बनवून झालेले आहेत. बघा खूप सुंदर असे हे लाडू होतात. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.